जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून या ठिकाणी आपला जो विषय आहे हा विषय हे निवडणूक जी आहे ती पार पडलेली आहे आणि निवडणूक पार पडल्यानंतर आता या सगळ्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आता कुणाचं सरकार येणार, कोणता उमेदवार जिंकणार याबद्दलची प्रचंड मोठी उत्सुकता या महाराष्ट्रामध्ये लागून राहिलेली आहे. अनेक वाहिन्यांचे जे कौल आहेत ते कौल येणार आहेत. ते सध्या एक प्राथमिक अंदाज जो आहे तो आपल्यासमोर ठेवला जाईल आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये लेट नाईटला साधारण एक 9:30च्या दरम्यान सुद्धा आपण पुन्हा कार्यक्रम घेणार आहोत. त्याच्यामध्ये दुसरा टप्पा, दुसरा अंदाज जो आहे तो देखील दिला जाईल, जो साधारण ॲव्हरेजच्या बेसिसवरती राहील. आणि आताचा जो अंदाज आहे महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं वातावरण महाराष्ट्रामध्ये होतं, प्रचंड रोष हे महाराष्ट्रामध्ये जे पक्ष फुटले त्याचा रोष, राजकारण ज्या पद्धतीनं चाललं होतं त्याच्यावरती प्रचंड रोष होता. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या विषयाच्या व्यथा होत्या, मग कुठे कापसाचा विषय होता, कुठे सोयाबीनचा, कुठे कांद्याचा, त्यानंतर धार्मिक विषय त्याच्यामध्ये आले, जातीय फॅक्टर जो आहे, आरक्षणाचा फॅक्टर, तो देखील लोकसभेला निर्णायक ठरला. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातलं समीकरण जर आपण बघितलं, 31 पेक्षा जास्त जागा ज्या आहेत ते महाविकास आघाडीच्या पदरामध्ये पडल्या होत्या. आणि विधानसभेला जो मधल्या काळामधला माहोल होता तो माहोल तसाच राहील असे अनेकांचे आडाके होते, आकडे बांधले होते. परंतु ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका संपल्या त्यानंतर महायुतीनं काही डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या उपाययोजना सुरू केल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं योजना जाहीर करण्याचा असेल, जशी लाडकी बहीण, नाही म्हटलं तरी लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट जो आहे हा महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी आजही काम करताना दिसला, जाणवला. बऱ्याच महिला भगिनींना लाडक्या योजनेचे जे फायदे आहेत ह्या फायदा पटवून देण्यामध्ये त्यांचे उमेदवार काही ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. आता महायुतीमध्ये सगळ्यात जास्त वाट्याला जागा आल्या त्या भाजपच्या, 140 प्लस जागा ज्या आहेत ते भाजपच्या वाट्याला, 152 जागा भाजपच्या वाट्याला होत्या आणि बाकी एकनाथजी शिंदे यांच्या वाट्याला जवळपास एक 85च्या आसपास जागा होत्या आणि अजितदादा गटाला या ठिकाणी जागा ज्या आहेत त्या 55 जागा होत्या. परंतु काही ठिकाणी आपण जर बघितलं असेल मैत्रीपूर्ण लढती त्यांच्यामध्ये होतात. तशीच काहीशी स्थिती महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसच्या वाट्याला सर्वाधिक जागा 102, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला 95 जागा, शरद पवार गटाला 85 जागा, अशा पद्धतीनं ही निवडणूक जरी झाली असली तर तिथं देखील मैत्रीपूर्ण लढती या त्यांच्यात देखील झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवरती आज महाराष्ट्रामध्ये निवडणूक जी आहे ती संपलेली आहे. निवडणुकीचा टप्पा पार पडलेला आहे. मतदारांनी आपला कौल जो आहे तो दिलेला आहे आणि त्याच्यावर आता आपल्याला माहिती आहे की 23 तारखेला निकाल लागणार आहे. त्याच्यानंतर सरकार बनवण्याची प्रक्रिया जी लवकरात लवकर व्हावी, 26 तारखेच्या आत सरकार बनावं अशी एक आता नियम आहे, अन्यथा राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट जी आहे ती लागू शकते. आता काही ठिकाणी आपण स्वतः ग्राउंड रिपोर्ट जो आहे तो घेतलेला आहे. आपण स्वतः काही सर्वे घेतले होते चॅनलच्या माध्यमातून, लोकांशी आपलं इंटरॅक्शन होतंच, फील्डवरती डिस्कशन चालू आहेत वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळ्या पक्षीय मंडळीसोबत. आणि मग या परिस्थितीमध्ये आता सगळ्यांची उत्सुकता कुठल्या एका पार्टीचं येणार का? मुळामध्येच आपण जर बघितलं, या लढती ज्या आहेत त्या घासून झालेल्या आहेत. या घासून झालेल्या लढतीमध्ये थेट महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा लढती झाल्या नाहीत. अनेक ठिकाणी एक OBC आणि मराठा हा फॅक्टर असणारच होता आणि त्याच्यामुळं काय झालं, अनेक ठिकाणी अपक्ष उमेदवार उभे राहिले. तिरंगी, चौरंगी, पंचरंगी लढती अनेक ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला भेटल्या. जसा जातीचा फॅक्टर होता तसाच शेतकऱ्यांचा फॅक्टर होता, परंतु तो देखील एवढा स्ट्रॉंग फॅक्टर जो आहे, जो लोकसभेला या ठिकाणी जोश होता लोकांच्यामध्ये, रोष होता लोकांच्यामध्ये. काय काय ठिकाणी तर मतदानाचा टक्का जो आहे, ज्या त्वेषानं लोकसभेला मतदान झालं त्या त्वेषानं या विधानसभेला मतदान अनेक मतदारसंघामध्ये झालं नाही. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होत असताना काही भागामध्ये थेट लढती ज्या आहेत त्या अपक्षांमध्ये देखील होताना दिसल्या. अपक्ष देखील निर्णायक ठरणार आहेत आणि त्याच्यामुळं कोणाच्या वाट्याला किती जागा येत आहेत, कोणाच्या वाट्याला किती नंबर्स येत आहेत आणि नंबर फिगरच्या आधारे कोण सरकार बनवत आहे, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि मी जी आकडेवारी काढलेली आहे, तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही देखील सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. मी आकडेवारी काढलेली आहे. पहिल्यांदा मी महाविकास आघाडीच्या बाजूने आकडेवारी सांगतो. मला जी आकडेवारी दिसते ज्यामध्ये दोन्ही पक्षांची आकडेवारी आपल्यासमोर ठेवायची म्हटलं, महाविकास आघाडी जी आहे साधारणपणे 125 ते 135च्या दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा लागतील. फार फार तर 140 पर्यंत टप्पा मॅक्सिमम जाऊ शकतो, असा माझा एक वैयक्तिक 135 पर्यंतचा अंदाज आहे महाविकास आघाडीचा. आणि महायुतीच्या बाबतीमध्ये माझा अंदाज जो आहे तो आहे 115 ते 20 जागा ज्या आहेत या महायुतीच्या बाजूनं साधारणपणे 115 ते 120 जागा लागतील असा मला अंदाज आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे राज्यामध्ये सर्वात जास्त जागा बीजेपीच्या वाटेला निवडून येतील. एक 70-75च्या दरम्यान जागा ज्या आहेत ह्या बीजेपीच्या वाट्याला येतील. त्याच्यानंतर खालोखाल जे आहे ते काँग्रेस असू शकते आणि काँग्रेसच्या 55च्या आसपास ह्या जागा ज्या आहेत त्या काँग्रेसच्या येऊ शकतात. यामध्ये जे मताचं जर बघितलं समीकरण, महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गट जे आहेत, हे शरद पवार गट जे आहेत या शरद पवार गटाच्या वाट्याला साधारणपणे एक 38 ते 40च्या आसपास जागा येऊ शकतील. त्यानंतर आपण जर बघितलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाट्याला एक साधारण 30 ते 32 जागा येऊ शकतील अंदाजित. आणि काँग्रेसच्या वाट्याला आपण बघितलं असेल शरद पवार गटाच्या वाट्याला 38 ते 40च्या दरम्यान जागा लागतील. यानंतर शिवसेनेच्या बाबतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साधारण 30-32 जागा येतील असा अंदाज आहे, 28 ते 32च्या दरम्यान. काँग्रेसच्या वाट्याला साधारण एक 55च्या आसपास 53 ते 55 पर्यंत जागा येऊ शकतील असा अंदाज आहे. असं जर महाविकास आघाडीचं सगळं आपण एकूण बघितलं 125 ते 135च्या दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा येतील. महायुतीचं कॅल्क्युलेशन जे आहे, महायुतीचं कॅल्क्युलेशन साधारण 70-75 ह्या बीजेपीच्या वाट्याला येतील, ज्याच्यामध्ये या ठिकाणी प्रभुदेवाजी विचारतायत की कोणाच्या कोणाच्या वाट्याला, मी सांगेल तुम्हाला कुठल्या कुठल्या सीट्स ज्या आहेत आपल्यापैकी कुठल्या महत्त्वाच्या सीट्स त्या विनिंग पोझिशनमध्ये राहतील ते आपण बघूया. यामध्ये जर बघितलं महायुतीचं बीजेपीच्या वाट्याला 70-75 जागा येत आहेत आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला साधारण 28-30 जागा त्यांच्या वाट्याला येत आहेत. यानंतर अजित पवार गटाच्या वाट्याला एक 15, 16, 17च्या आसपास जागा ज्या आहेत ते आपल्याला येताना दिसत आहेत. अशी बेरीज जी आहे ते 115 ते 20. याच्यामध्ये अपक्ष जे आहेत अपक्षांची संख्या 20, 25, 30च्या दरम्यान येऊ शकते अंदाजित, असा एक अंदाज या आकडेवारीवरून आपल्याला बांधता येतो. बांधवांनो, आपल्याला लक्षात घ्या, अपक्ष अनेक ठिकाणी महायुतीनं काही अपक्ष उभे केलेले आहेत, म्हणजे त्यांच्यातल्या पक्षाने ज्यांना उमेदवारी मिळाल्या नाहीत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे पण ज्यांना आपण सगळेजण काय म्हणतो की जे त्यांच्या पक्षातनं बंडखोर आहेत, बंडखोरीमुळं उभे राहिलेले त्यांचे फॅक्टर जे आहेत ते आपण अपक्ष त्यांना म्हणतोय, तर त्याच्यामध्ये अपक्ष देखील असणार आहेत. अपक्षामध्ये.
चौथी आघाडी, रासप, वंचित, प्रहार असेल, बहुजन विकास आघाडी असेल, ओबीसी बहुजन आघाडी असेल, शेकाप असेल, या सगळ्या पक्षांचे जे आपण आकडेवारी धरतोय ती साधारणपणे एवढी आहे. आता याच्यामध्ये बांधवांनो मी अपक्षामध्ये देखील कोणाच्या किती येऊ शकतात एक अंदाज बांधलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोणाचे किती, महाविकास आघाडीचे किती येतील, महायुतीचे किती येतील, अपक्ष कोणाच्या किती येतील, हे कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवा की जेणेकरून तुमचे अंदाज किती कितपत आपण तिथपर्यंत पोहोचतोय, राजकीय आकलन जे आहे तुमचं माझ्या सकट सर्वांचं किती आहे हे देखील आपल्याला पाहता येईल. आता आपण जास्तीत जास्त लाईव्ह करा कारण महत्त्वाच्या विषयाकडे वळतोय. अपक्षांमध्ये आपण जे अपक्ष धरलेले आहेत किंवा जे पक्ष छोटे छोटे पक्ष आहेत याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी जी आहे या वंचित बहुजन आघाडीच्या साधारणपणे 3 आमदार जे आहेत या विधानसभेमध्ये येऊ शकतात, कुडकुड करू नको, येऊ शकतात असा एक अंदाज आहे. रासपचे 2 आमदार जे आहेत हे रासपचे 2 आमदार येऊ शकतात. शेकापच्या 2 ते 3 जागा ज्या आहेत शेकाप शेतकरी कामगार पक्षाच्या, ज्याच्यामध्ये सांगोल्याच्या जागेचा देखील समावेश आहे, शेकापची जागा ती येऊ शकते. त्याच्यानंतर बहुजन विकास आघाडी जी आहे त्याच्या 2 जागा ज्या आहेत बहुजन विकास आघाडीच्या येऊ शकतात. प्रहार जनशक्ती पार्टी जी आहे बच्चू कडू यांची, त्याच्याही 2 जागा येऊ शकतात असा अंदाज आपल्याला वर्तवता येतोय. त्यानंतर अजूनही काही जे पक्ष असतात, माकप आहे त्याची एखादी जागा येऊ शकते. असे वेगवेगळ्या छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष साधारणपणे 20 ते 30 एवढा नंबर त्यांचा निवडून येऊ शकतो या विधानसभा निवडणुकीमध्ये. अत्यंत चुरशीची निवडणूक झालेली आहे, गासून झालेली आहे. ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणावरती अनेक मतदारसंघामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये अपक्षांचा रोल हा महत्त्वाचा राहिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघायला गेलात या अपक्षासोबत छोट्या पक्षांना देखील सत्ता स्थापनेमध्ये महत्त्वाची भूमिका या ठिकाणी मिळू शकते, त्यांचा रोल हा महत्त्वाचा राहू शकतो. आणि मी सातत्याने आपल्याला आठवण करून देतो 1995ची, ज्यावेळी अशीच अपक्षांच्या मदतीनं, छोट्या पक्षांच्या मदतीनं सरकार स्थापन करण्यामधली जी भूमिका महत्त्वाची राहिली होती तीच यावेळी सुद्धा राहू शकते असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला काय वाटते? कारण की आपण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया बघितलेली आहे, मतदारांचा मूड तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. मग या परिस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटते की कुणाला किती जागा मिळू शकतील? यामध्ये महाविकास आघाडीला किती मिळतील? आता मी तुमच्या जे आहेत चुंबरान म्हणून आहेत, महाविकास आघाडीला 130, NDA 130 आणि अदर 28. त्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे धनगर MLA 10 ते 12 असतील, 15 असतील. निश्चितपणे मी अपक्षामधलं जे धरलेले आहेत त्याच्यामध्ये माधव निर्मळ असे असतील किंवा गणेश हाके असतील, हे अपक्षांमध्ये मी काउंट केलेले आहेत. त्याच्यानंतर वंचितमध्ये देखील आपले जे आहेत एक आमदार आपले वंचितमधून अकोला पूर्व मधून ज्ञानेश्वर सुलताने येऊ शकतात असा एक अंदाज आहे. कळमनुरीची सीट टफ फाईट आहे. त्यानंतर ओबीसी बहुजन आघाडीचे चंद्रसेन सुरनार पाटील देखील निवडून येऊ शकतात. आपले निवडून येणारे आता मी आपल्यासमोर ठेवतोय की आपले पण कोण कोण निवडून येऊ शकतात. तुम्हाला काय वाटते कोण कोण निवडून येऊ शकतात? जे उमेदवार आपले उभे होते त्याच्यातले मी तुम्हाला सांगतो की कोण कोण येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कळवा. यामध्ये प्रामुख्यानं जे उमेदवार मला वाटतात त्यामध्ये जतचे गोपीचंद पडळकर जे आहेत ते एक 15-20 हजाराच्या फरकाने जिंकू शकतात असा एक वैयक्तिक अंदाज आहे. त्याच्यानंतर सांगोल्याचे आपले जे आहेत ते पण निवडून येऊ शकतात, डॉक्टर बाबासाहेब देशमुख. यानंतर माळशिरसचे उत्तमराव जानकर जे आहेत ते देखील निवडून येऊ शकतात. नारायणआबा पाटील जे आहेत ते देखील निवडून येऊ शकतात. हे चार जे उमेदवार आहेत ते चार या ठिकाणी निवडून येऊ शकतात असा अंदाज आहे. त्यानंतर राम शिंदे देखील निवडून येऊ शकतात. इंदापूरचे भरणे मामाची जी कॉम्पिटेटिव्ह सीट आहे त्याच्यामुळं तिथं थोडंसं भाष्य करणं अवघड होते. यामध्ये आपले 5 ही संख्या झाली. त्याच्यानंतर चेतन नरोटे यांची सीट जी आहे सोलापूर शहर मध्यम ती देखील कॉम्पिटिशनमधली आहे, परंतु तिथे खात्री देता येत नाही. अशा म्हणजे इंदापूरसारखी सिच्युएशन सोलापूर शहर मध्यमध्ये दिसते. दोन ठिकाणची परिस्थिती सांगता येण्यासारखी नाही. त्यानंतर आपण थेट मराठवाड्यामध्ये जाऊया. मराठवाड्यामध्ये आपल्याला जी जागा मिळू शकतात, एक माजलगावची जागा आपल्याला लागू शकते, अहमदपूरची एक जागा आपल्याला मिळू शकते, त्याच्यानंतर लोहा कंधारची एक जागा मिळू शकते, 3 घनसावंगीची देखील टफ फाईट असली तरी ती देखील मिळू शकते. त्या 4 जागा अशा जवळपास हे 5 आणि 4 9. याच्यानंतर आपण विदर्भातली एक जागा गृहीत धरू शकतो. ज्ञानेश्वर सुलताने जे आहेत वंचितचे त्यांची एक जागा आपल्याला मिळू शकते, 10. आणि अनिलांना गोटे यांची एक जागा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकते. या पद्धतीनं साधारणपणे 11पर्यंत आपला आकडा पोहोचू शकतो असा एक अंदाज आहे. त्याच्यातनंही काही मागं पुढं अजून झालं तर काही ठिकाणच्या जागा ज्या आहेत त्या आपल्या एका दुसरी वाढवू शकते, कमी जास्त होऊ शकते. तर एकूणच महाराष्ट्राचा जो काही कौल आहे, मूड आहे, तो अशा पद्धतीचा राहू शकतो. आणि अनेक माध्यमातून देखील आपल्याला आता काही लोकांची काही जे आहेत आपण 9:30 वाजता पुन्हा आपण स्पष्टपणे जे सर्वांचं सर्वे, सर्वांचा सर्वे हा देखील आपण 9:30ला घेणार आहोत. पण माझा अंदाज आहे या ठिकाणी महाविकास आघाडी साधारणपणे 125 ते 135च्या दरम्यान राहील. महायुती साधारण 115 ते 120च्या दरम्यान राहू शकते. 5-10 मागे पुढे होऊ शकतात. आणि अपक्षांच्या हाती जे आहेत ती सत्तेच्या चाव्या येऊ शकतात असं मला व्यक्तिगत वाटतं. आता तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही माझ्यापर्यंत कळवा. तुम्हाला कोण वाटतंय अजून उमेदवार जे आहेत ते निवडून येऊ शकतात ते सांगा. मी सांगितलं तुम्हाला की रासपचे 2 आमदार येऊ शकतात, त्यामध्ये पाथरी आणि गंगाखेड या ठिकाणचे दोन्ही आमदार रासपचे निवडून येतील असा अंदाज आहे. वंचितला जी जिंतूरची जागा आहे ती वंचितची निवडून येऊ शकते. त्यानंतर अकोला पूर्वची वंचितची जागा निवडून येऊ शकते आणि अजूनही काही एक दोन ठिकाणी ज्या जागा आहेत, साधारण 3 ते 4 जागा या वंचित बहुजन आघाडीच्या निवडून येऊ शकतात. त्यानंतर शेकापच्या देखील 2 ते 3 जागा निवडून येऊ शकतात. बहुजन विकास आघाडीच्या जागा निवडून येऊ शकतात. असे अपक्ष, छोटे पक्ष, प्रहारच्या 2 जागा निवडून येऊ शकतात. तर हे सगळे करून 25, 20 ते 30च्या दरम्यान अपक्ष, छोटे पक्ष यांची संख्याबळ राहू शकतं आणि त्याच्यामुळं सत्ता स्थापन करताना असा आपल्याला यांचा रोल महत्त्वाचा राहू शकतो अपक्षांचा. तुम्हाला काय वाटते, अपक्षांचा रोल राहू शकतो का? जर स्विंग खरं तर तसं बघायला गेलं महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण होतं, परंतु ज्या योजना आल्या, थेट खात्यात पैसे गेले, त्याच्यामुळं महाविकास आघाडीकडं सरकलेला वोटर जो आहे तो थोडासा डायव्हर्ट झाला. त्यानंतर अनेक आघाड्या, युती यांनी मतांचं विभाजन केल्यामुळे देखील जे मोठा फटका बसणार होता तो महाविकास आघाडीला <clears throat> फार फायदा होताना दिसला नाही किंवा महायुतीला जो प्रचंड मोठा फटका बसू शकतो असं दिसत होतं तसाही फटका बसताना.